मंडोरे प्रतिष्ठान व अग्रवंशी ग्रुपच्या वतीने कराचीवाला खुंट येथे महाद्वाराचे भव्य उद्घाटन संपन्न. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील प्रमुख चौक कराचीवाला खुंट या ठिकाणी गोपाल टीच्या शेजारी भव्य अशी कमान या ठिकाणी उभारण्यात आली असून या कमान उभारणीसाठी मंडोरे प्रतिष्ठान व अग्रवंशी ग्रुपच्या वतीने सदर ही कमान उभारण्यात आली. तर आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्रीराम लल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त श्री प्रभू रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून आज सायंकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी या भव्य महाद्वार प्रवेशद्वार श्रीराम मंदिर धाम या कमानीचं या ठिकाणी भव्य स्वरूपात उद्घाटन करण्यात आले. तर यासाठी चेतन मंडोरे यांच्यासह सर्वच मंडोरे प्रतिष्ठान अग्रवंशी ग्रुप यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले असून अतिशय जल्लोषात भव्य स्वरूपात सदर या कमानीचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले.
जय श्रीराम. जय श्रीराम. आज पाचशे सत्तावीस वर्षानंतर आमचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र अयोध्येत विराजमान झाले आहे. त्या अनुषंगाने धुळे शहरात जी पुरातन वास्तू आहे श्रीराम मंदिर आग्रा रोड येथील, तिथं भव्य प्रवेशद्वाराचे आज लोकार्पण केले. मंडोरे प्रतिष्ठान व अग्रवंशी ग्रुपतर्फे हे लोकार्पण झाले. स्वखर्चाने आम्ही ते केलेले आहे. धुळे शहरासाठी असे समाजसेवी उपक्रम आम्ही पहिलेही राबवलेले आहे. स्मशानभूमी येथे भगवद्गीतेचे पंधरावा श्लोकाध्यायाचे बी लोकार्पण आम्ही या माध्यमातून केलेलं आहे. भविष्यात असेच सामाजिक उपक्रम आम्ही करत राहणार आहोत. आज एकोणावीसशे ब्याण्णवचे बाबरी मस्जिद जो ते झालंय, ते बोलता हा ते आमचे कारसेवक काकाश्री शिरीषजी शर्मा बी हे यांच्या बी हस्ते उद्घाटन झालेलं आहे. जय श्रीराम.